गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आता ज्ञानेशला शाळेत सोडवायला चाललेली आहे आणि मी ज्ञानेशला शाळेत सोडेल आणि मग तसंच थोडं पुढे चालत येईल आणि मी माझ्या मैत्रिणीच्या घरी चाललेली आहे. तर मी आज माझ्या मैत्रिणीच्या घरी बसायला चाललेली आहे. तर तिची ना 5 जूनला तिची ना I of झाली होती. तर तेच, आणि माझं असं चाललं होतं की हां जाईल बसायला वगैरे, पण मध्यंतरी ज्ञानीची तब्येत पण थोडी खराब वगैरे होती, त्याच्यामुळे मग मी पण काय बाहेर नाही पडली. म्हणजे शक्यतो त्याचं सगळं आधी आपल्यासाठी म्हणजे मुलं.
मग मला घेऊन नाही जात.
अरे अरे, पण इकडे बघ, काव्या पण स्कूलला जाणार आहे राजा, मग तू काय करशील तिथे? तर आज मला खूप उशीर झालेला आहे, तर लिटरली 10 मिनटं लेट झालेला आहे. तर मग मी आज स्कूटी वगैरे अजिबात घेऊन नाही जाणार आहे. तर मी इथून रिक्षा करेल त्यांच्या शाळेपर्यंत, ज्ञानेशला शाळेमध्ये ड्रॉप करेल आणि मग मी तशीच पुढे चालत जाईल. आणि एवढंच सांगेल की ना, म्हणजे बोलतात ना की प्रत्येकाला आपली आई खूप प्रिय असते, खूप खूप प्रिय असते. आणि माझी जी मैत्रीण आहे ना, तर तिच्या आईचं ना एवढं जास्त वय नव्हतं आणि मे बी मला असं वाटतं की काहीतरी 60 किंवा 65 असेल वगैरे. आणि ती नेहमी ना म्हणजे दुपारच्या वेळेला ती तिच्या आईबरोबर फोनवरती बोलायची वगैरे. म्हणजे प्रत्येक मुलगी आपल्या आईशी बोलत असते आणि खूप वेळा आपली आई आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकवत असते, बघ असं आहे तसं आहे वगैरे. पण म्हणजे बोलतात ना की आयुष्याच्या टप्प्यावरती आई हा एक म्हणजे बोलतात ना, आई हे जे व्यक्तिमत्व आहे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येकाला आई ही हवीच नाही का. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी तेच बसायला चाललेली आहे. तर मग बघू, मी आता ज्ञानेशच्या शाळेत ड्रॉप करेल आणि मग आपण जेव्हाही बसायला जातो तेव्हा रिकाम्या हाताने नाही जात, काहीतरी फ्रूट्स वगैरे घेऊन जातो. तर बघ तिथं काही फ्रूट्स वगैरे असतं विकत घेईल आणि मग तशी जाईल. आणि मला
मग मला पण घेऊन जा, मला पण यायचंय.
तिचं हो रे, मला तिचं ॲक्च्युली घर माहिती नाही आहे, पण मी तिला फोन केला होता. तर ती मला बोलली की तू फक्त इथे रीटा स्कूल आहे, तू तिथे आलीस की मला फोन कर, मग मी तुला सांगेल. कारण रीटा स्कूलच्या बरोबर समोरची बिल्डिंग तिची आहे. तर ती मला खाली घ्यायला येईल. चला तर आता निघूया आपण.
तर मी आता आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे. तर हा वालीनगर आहे, तर तुम्ही बघू शकतात. आणि आता मी फ्रूट्स घेतलेले आहेत आणि आता मी माझ्या मैत्रिणीच्या घरी जाईल. तर इथे जे वालीनगरमध्ये जे रीटा मेमोरियल स्कूल आहे ना, तिथे तिच्या अपोजिटची बिल्डिंग. चला आता आपण निघूया. तर इकडे मी केळी आणि पेअर्स घेतलेत. चला आता निघूया पटापट. काय मग, चला उतरा खाली. तुम्ही बघू शकता ज्ञानेशचे ना असे सगळे चाळे सगळे सुरू असतात. ज्ञानेश जस्ट आताच शाळेतून आलाय, फ्रेश वगैरे झालाय. ए काय हे होतं काय ज्ञानेश, इकडे बघ. अरे सगळे खालचे वरती येतील ना तुझा आवाज ऐकून. तुझे पाय नाही दुखत? नाही दुखत? नाही नाही नाही. मग पाय दुखायला लागले की मम्मीला सांगते, मम्मी मला दाबून देतेस का प्लीज?
नाही नाही नाही, सॉरी.
हाँ, हमको सब कुछ पता है. Good evening guys. तर आम्ही आत्ता जस्ट घरी आलेलो आहोत. संध्याकाळची वेळ झालेली आहे, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तर मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही 6:15ला घरी आलो आणि फ्रेश वगैरे झालेलो आहोत. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना <laughs> ज्ञानेशला मी शाळेमध्ये ड्रॉप केलं आणि तसंच मग मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली आणि लिटरली गप्पा गोष्टी करता करता 5 कधी वाजल्या आम्हाला हे दोघींनाही कळलं नाही. आणि नंतर मग मी तिथून माझ्या मैत्रिणीच्या घरातून मी 5 वाजता निघाले. आणि मग नंतर मग मी ज्ञानेशला ड्रॉप केलं आणि मग तसंच मग आम्ही घरी आलो. आणि मग घरी येताना मला काही बाहेरची जी कामं होती मी तीसुद्धा करून घेतलेली आहेत. आणि माझ्या मैत्रिणीला ना खूप छान वाटलं आणि म्हणजे माझी मैत्रीण म्हणजे दीप्ती, दीप्तीला खूप छान वाटलं. आणि म्हणजे ना म्हणजे बोलतात ना की प्रत्येकाला आपली आई प्रिय असते, खास मुलींसाठी सांगेल, मुलींसाठी आपली आई प्रिय असते. आणि म्हणजे ना मला म्हणजे एवढंच की ना जे मी तिच्या घरी गेली, तिच्याशी बोलली वगैरे, आम्ही खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या वगैरे, तिला खूप छान वाटलं. आणि तिने लिटरली मला ना मेसेज पाठवला व्हॉट्सअपला की thank you so much, आज तू माझ्या घरी आलीस आणि माझ्यासोबत एवढा टाईम स्पेंड केला आहेस, तर खूप छान, तिला खूप छान वाटलं. आणि ती नाही तर तिचं असं म्हणणं होतं नाही तर इतक्याला म्हणजे ना जर समजा मी एकटी जर असती ना तर मी म्हणजे एका कोपऱ्यात गपचूप बसली असती, रडत बसली असती आईच्या आठवणीमध्ये. आणि ना तिला आत्ता असं वाटतं की ना म्हणजे काहीच करू नये, फक्त शांत बसावं वगैरे, किंवा काही करण्याची इच्छा होत नाही. पण जेव्हा मी आज तिच्या घरी गेली होती तिला खूप छान बरं वाटलं, तिने लिटरली माझे आभार मानले, thank you so much. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी ना ॲमेझॉनवरून माझे जे मी जीन्सवरती जे मी शॉर्ट टी शर्ट मागवले होते ना, तर मी ते मी फिटिंगला दिले होते, तर मी ते सुद्धा येताना आणलेले आहेत. आणि ते ज्ञानेशचं ठरलेलं आहे, शाळेतून आलो की आधी आम्ही TV लावणार आणि त्याच्यामध्ये जय जगन्नाथ हे आधी बघणार नाही. आणि तुम्ही बघू शकतात की मी इथे छान मस्त असा, थांब ज्ञानेश, ज्ञानेश, ज्ञानेश आतमध्ये ये, आतमध्ये ये, चलो चलो अंदर आ जाओ ज्ञानेश. मी ना ही विंडो क्लोज करून घेतले कारण पाऊस पडतो बाहेर, खूप आवाज येतोय पावसाचा. तर तुम्ही हा स्टँड बघू शकता. तर मी ना हा स्टँड नर्सरीतून घेऊन आलेली आहे आणि म्हणजे मला जसा स्टँड हवा होता आणि अगदी रिजनेबल प्राईजमध्ये तसा मला हा स्टँड भेटलेला आहे. आणि याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तर मी हा स्टँड कशासाठी आणलेला आहे आणि का ते सगळं सगळं तुम्हाला कळणारच आहे. याच्या पुढचे व्हिडिओ आहे ते तुम्ही नक्की बघा. तर चला आता पटापट मी आता मी ज्ञानेसाठी ब्लॅक टी करते, माझ्यासाठी ग्रीन टी करते.
ଭଗବାନଙ୍କର ବଂଶୀ ବିନା।
तर तुम्ही बघू शकतात
की संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी छान बऱ्यापैकी असा पाऊस पडलेला आहे आणि आता जस्ट पाऊस थांबलेला आहे आणि अगदी रिमझिम अगदी असा पाऊस पडतोय आणि बाहेरचं वातावरण खूप सुंदर आणि छान आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की मी माझ्या मैत्रिणीच्या घरी बसायला गेली होती, पण मी तिथे काही व्हिडिओ क्लिप नाही काढल्या, कारण अशा ना दुःखाच्या वेळेस आपण तिथे व्हिडिओ क्लिप नाही काढू शकत आणि त्यामुळे मी तिथे म्हणजे बसायला गेली होती, त्यामुळे मी तिथे कुठल्याही व्हिडिओ क्लिप काढल्या नाहीत, कारण मला ते कुठेतरी चुकीचं वाटतं. तर तुम्ही इथे बघू शकतात की आज आपण छोले यापासून छान मस्त अशी भजी करणार आहोत. तर मी काल रात्री छोले भिजत टाकले होते, तर एका बाउलमध्ये हे एक वाटी भरून छोले आहेत, त्याचबरोबर इथे आलं, लसूण, मिरची आणि इथे कांदा आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी आज सकाळीच ज्ञानेशसाठी छोले आणि राईस केलं होतं. तर छोले थोडे जास्त प्रमाणात मी भिजत टाकले होते, तर पण जेव्हा सकाळी उठून बघितले तर मला असं वाटलं की अरे बापरे, एवढे सगळे छोले आहेत, सगळे छोले टाकून नाही जमणार, म्हणून मी त्यातले थोडे छोले साईडला काढून ठेवले आणि विचार केला की चला आपण ह्या छोलेपासून छान मस्त अशी भजी ट्राय करूया. तुम्ही कधी छोलेपासून भजी कधी ट्राय केले का हो? नाही ना, तर नक्की ट्राय करा, अमेझिंग लागते, एवढी अमेझिंग लागते ना, जसं बोलतात ना की आपण मूग डाळीपासून जी भजी करतो त्या टाईपमध्ये, पण अमेझिंग लागते. आता ग्राइंडर आणि हे जे भिजवले जे छोले आहेत त्यात छान मस्त पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे जे छोले आहेत ते ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करून याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, कांदा ॲड करायचा आहे. आणि इथे मी 3 चमचे बेसन पीठ ॲड केलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त असं हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि ग्राइंड करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की भजीसाठी फायनली आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे, एकदम फाईन. आणि आता हे जे बॅटर आहे ना, हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि तुम्हाला गोष्ट सांगू का की जसं आपण ना बोलतात ना की मुगाच्या डाळीची किंवा चण्याच्या डाळीची जशी भजी काढतोय तशी या छोलेची पण भजी काढून बघा, एकदा ट्राय करून बघा. आणि आता आपण याच्यामध्ये एक चिमटीभर सोडा ॲड केलेला आहे आणि सोडा ॲड करून छान मस्त असं फेटून फेटून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि स्पूनच्या साहाय्याने हे जे बॅटर आहे ते आपल्याला कढईमध्ये सोडायचं आहे आणि छान मस्त दोन्ही साईडला अगदी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान मस्त दोन्ही साईडला हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की तुम्हीसुद्धा घरी ही छोलेपासून अशा पद्धतीने ही भजी नक्की ट्राय करा. एवढंच सांगेल की ज्यांना भजी आवडत, भजी ही तर सगळ्यांनाच आवडते म्हणा, पण म्हणजे बोलतात ना कांदा भजी बटाटा भजी खाऊन कंटाळा आला असेल ना तर ही भजी नक्कीच बनवा, अमेझिंग लागते. म्हणजे एवढंच की ना घरातले सगळेजणं बोटं चाटून पुसून खातील आणि तुम्हाला सांगतीलसुद्धा, अरे पुन्हा करशील का गं अशी भजी, खूप छान झाले. तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीची भजी ट्राय करा. तर इथे अशा पद्धतीने छोलेपासून आपण छान मस्त अशी ही भजी करून घेतलेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी ना छोले ग्राइंड करतानाच कांदा ॲड केला होता. तर तुम्हाला तसं नको असं तुम्ही वरतूनसुद्धा कांदा एकदम बारीक चिरून तुम्ही ॲड करू शकतात किंवा तुम्हाला कांदा नको असं तुम्ही स्किप करू शकतात, पण आलं लसूण मिरची आणि कढीपत्ता नक्की ॲड करा. तर इथे अशा पद्धतीने हे असं जेवण तयार झालेलं आहे, छोले राईस आणि छोलेपासून बनवलेली भजी. तर आज असं सिम्पल असं जेवण आहे. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ही जी भजी आहे ना एवढी अप्रतिम लागते ना, तर तुम्ही अगदी हा जो छोलेचा रस्सा आहे ना, छोलेच्या रस्स्याबरोबर तुम्ही खाऊ शकतात किंवा नुसतं तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबरसुद्धा ही छोलेची भजी खाऊ शकतात. तर चला तर बाय बाय, आता पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.